भारतातल्या बुद्धिजीवांनो, हे तुम्हाला पटलं पाहिजे. अरे बुद्धाचं विहार महाबोधी बौद्धांना भेटलं. अरे कारण बघा, बोधगया आहे. किती लोक गेले होते बोधगयाला बुद्ध पौर्णिमेला? हात वरती करा. क्या बात आहे. गेले ना काही ना काही, काही हरकत नाही. सगळे लोक जाऊ शकत नाही, कोणाच्या पैशाच्या अभावी जाऊ शकत नाही, कोणाच्या मागे काम असतात साहेब. बोधगयाचं दर महिन्याचं इन्कम किती आहे? महाबोधी विहाराचं दर महिन्याचं इन्कम किती आहे?
किती आहे?
40 करोड. मी किंचित सांगू राहिलो फक्त, त्याच्यापेक्षा जास्त असू शकते. 40 करोड, 40 करोड खोके. किती?
40.
बोलत जा गळगळ. 40 करोड, 40 करोड.
40 खोके.
खोके. म्हणून तर बौद्धगयाच्या विहारातून बाहेर नाही निघू राहिले बोके. साहेब, आयत्या बिळात आयत्या बिळात.
नागोबा.
अबे किती नुकसान. महासम्राट अशोक यांनी या देशामध्ये 84,000 बुद्ध विहारे बांधली. 84 मधले, 84,000मधले 84 आपल्याला दिसत नाही. ही अधोगती या देशाची झाली आहे. म्हणून तर मी म्हणतो साहेब की ना हमारा श्याम ना हमारा वो है, धर्म के झगड़ों में हमारा क्या काम है. अबे ऐ बेईमानो, अगर ये तुम्हारा हिंदुस्तान है तो इसी हिंदुस्तान का सात बारा सम्राट अशोक के नाम है. कारण बुद्धाचं विहार महाबोधी बौद्धांना
भेटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे. कारण का भेटलं पाहिजे माऊल्यांनो? जशी मस्जिद मुस्लिमांची, जशी मस्जिद मुस्लिमांची, तशी चर्च ख्रिश्चनांची. सर, जशी मस्जिद मुस्लिमांची तशी चर्च ख्रिश्चनांची. का? जसं हिंदूचं मंदिर, जसं हिंदूचं मंदिर, अरे तसं बौद्धांचं विहार.
जशी मस्जिद मुस्लिमांची तशी चर्च ख्रिश्चनांची, जसं हिंदूचं मंदिर तसं बौद्धांचं विहार पान. अरे या नात्यानं, या नात्यानं सर्व नेत्यानं खऱ्यासाठी झटलं पाहिजे. एकही नेता बोलत नव्हता. एकच नेता बोलत होता. कोणता? चंद्रशेखर रावण. एकच नेता बोलला. पण या नात्यानं सर्व नेत्यानं खऱ्या, लेकिन ये बाबा साहब के बच्चे अभी मरे थोड़ी है. ये बाबा साहब के बच्चे अभी जिंदा है. आमच्या समाजातला वयोवृद्ध बुढा, जवान लेकरांची ताकद आहे, पण मोठा वयोवृद्ध बुढा जर बाबासाहेबांच्या मिशनसाठी बाहेर निघाला ना, तर त्याचे रक्त खवळल्यासारखं होते. क्योंकि कौन कहते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? कौन कहते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? वो करते हैं, लेकिन उन पे कोई शक नहीं करते. बट बाबा साहब की विचारधारा पर प्यार करने वाले लोग हैं, क्योंकि माँ गौतम के जमी को वीरान बनने नहीं देंगे. हो, गौतम के जमी को वीरान बनने नहीं देंगे. इंसान को हम हैवान बनने नहीं देंगे. जब तलक, जब तलक जिंदा है ये बाबा साहब के बच्चे, तब तलक इस भारत को हिंदुस्तान बनने नहीं देंगे. आदरणीय सुरेश दादा इंगळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ 2000 रुपयाची भेट आली. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचं. ते पण म्हणतात, बुद्धाच विहार महाबोधी हो. महाबोधी महाविहार संघर्ष समिती, उपवर्गीकरण विरोधी संघर्ष समिती भंडारा यांच्या वतीने 500 रुपयाची भेट या ठिकाणी मिळाली. क्या बात आहे. लढा अस्मित्वाचा, अस्तित्वाचा आक्रोश मोर्चा दिनांक शुक्रवार 31 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजता दसरा मैदान, शास्त्री चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी 31 तारखेला सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी जायचं आहे. कारण की एक ही दीक्षा भूमि पे मैंने देखा सारे धाम को, एक ही दीक्षा भूमि पे मैंने देखा सारे धाम को, नाच के राधा मधुबन में खुश करती थी श्याम को, हनुमान जी ने फाड़ के सीना दिखाया सीता राम को, लेकिन वक्त आने पर मैं भी कलेजा फाड़ के दिखाऊंगा.
रमाई भीम को. भाई, के गोड बोलून लुटणाऱ्या चोराले हाना, गोड बोलून लुटणाऱ्या चोराले हाना, नंतर मिमी म्हणणाऱ्या शिर जोराले हाना. मनोज राजा आमचे प्रश्न संसदेत न मांडणाऱ्या पहिले धरून 121 खासदाराले हाना. साहेब, भाई, पुरोहित आणि वैदिकांचं कोणीच बोलत नाही हे हो. किती मोर्चे काढले बरं? तुम्ही विचार करा, लॉकडाऊन मध्ये एक क्लिप तुम्ही बघितली असेल. लॉकडाऊन मध्ये नागपूरमध्ये साहेब, त्यावेळेस पाईपलाईन खोदकाम चालू होतं. त्या पाईपलाईन खोदकामामध्ये महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती जमिनीतून निघाली. तुम्ही याचा विचार करा, तुम्ही जिथं बसले आहे का नाही, जिथं तुम्ही बसले आहात तिथं जरी खोदकाम केलं तर त्याच्याही खालून बुद्धाची मूर्ती निघते. कारण की हा देश कोणाचा आहे?
बुद्धाचा.
कोणाचा आहे? बुद्धाचा आहे. नागपूरच्या पाईप लाईन खोदकामात बुद्धाची मूर्ती निघाली. त्याही ठिकाणी या मनुवादी लोकांनी बिझनेस चालू केला. बिझनेस कोणता? आ, हु, हे, हा. आ, मु, हे, हु, हु, झा, घो, त्या मायचा घो. साहेब, काय करावं, या भारताची परिस्थिती आहे. 84,000 बुद्धविहार बांधले, स्तूप बांधले, लेण्या बांधल्या, कुठं गेले? गायब झाल्या काय भारतातून? काही समजेनासं झालं. बरं, या भारताची परिस्थिती अशी आहे माऊल्यांनो, की टू व्हीलरवर अशोक चक्र असलं तर लोक म्हणतात बौद्धाचा मुलगा आहे. फोर व्हीलरवर अशोक चक्र असलं तर लोक म्हणतात बौद्धाची गाडी आहे. घरावर अशोक चक्र असलं तर लोक म्हणतात बौद्धाचं काय आहे? घर आहे. अबे मग हलकट बेईमान हो, हे तिरंगावर अशोक चक्र आहे, मग तुम्ही हे का बरं म्हणत ना का बुद्धाचा देश आहे म्हणून? याची लाज वाटते, चिमटा बसते. म्हणून तर म्हणतो बिझनेसच आहे नुसता. पद्माकर पंजाब त्या मायचा. आपण डायरेक्ट बोलतो, कोणाच्या बापाला भेत नाही रे भाऊ, कारण बोलण्याचा अधिकार भारतीय संविधान देते, कॉन्स्टिट्यूशन देते. 10 दिवस बकरीसारखं जीवन जगू नका, एक दिवस वाघासारखं जीवन जगा. किती मोठा स्वाभिमान आहे. कारण की कत्ल करके भिक्खुओं का जश्न मनाने वालों, कत्ल करके भिक्खुओं का जश्न मनाने वालों, अपने झूठे पाखंडी कहानी बनाने वालों, मनोज राजा बुद्ध विहार ताबा बता रहे हैं. अबे विष्णु को बुद्ध का अवतार बनाने वालों, तुम्ही जर बाबा महाकारुणिक तथागत भगवान, मी हे जातीवादपणा नाही, पण ही रियालिटी आहे. तुम्ही जर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांना विष्णूचा अवतार म्हणता, तुम्ही भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार म्हणता. कितवा अवतार आहे भगवान बुद्ध विष्णूचा? कितवा म्हणता?
नववा.
नववा अवतार म्हणतात साहेब. पण भगवान बुद्ध जर विष्णूचा अवतार आहे, मग तुमच्या घरात भगवान बुद्धाची मूर्ती का दिसत नाही? भगवान बुद्ध जर विष्णूचा अवतार आहे, तर राम मंदिराची स्थापना झाली त्या ठिकाणी बुद्धाची मूर्ती का नाही? तिथं त्रिशरण पंचशील का घेतल्या जात नाही? तुम्ही म्हणता ना बुद्धाचा विष्णूचा अवतार आहे, घेत नाही. याचं कारण काय आहे? कारण की भाऊ,
अरे.
म्हणून तर म्हणतोय, पुरोहितांनी वैदिकांचं तोंड शिवलं का साऱ्यांचं? आहे पुरोहितांनी वैदिकांचं साहेब तोंड शिवलं का साऱ्यांचं? अबे बुद्धाच्या विहारामध्ये, बौद्धांच्या विहारामध्ये, या बौद्धांच्या विहारामध्ये काय काम शेंडीवाल्यांचं? पुरोहितांनी वैदिक, लोक म्हणतील भाऊ तुम्हाला इथं शेंडी आहे, पण हे टावर नाही आहे साहेब. पुरोहितांनी वैदिकांचं, हे केस येतात का नाही समोर, त्याच्यामुळे पुरोहितांनी वैदिकांचं शिवम भाऊ तोंड शिवलं का साऱ्यांचं? अबे बुद्धाच्या बौद्धांच्या विहारामध्ये काय काम शेंडीवाले?
काय काम शेंडीवाल्याचं?
या नीच नीतीचा मनुस्मृतीचा अबे तोंड फुटला पाहिजे. आदरणीय RSF चे अध्यक्ष योगेंद्र भाऊ रामटेके यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. या नीच नीतीचा मनुस्मृतीचा तोंड फुटला पाहिजे. आणि मग अरे बुद्धाचा विहार महाबोधी, बुद्धाचा कॅमेरा आले भाऊ, तुला जर चॅनल चालवायचं असेल तर बुद्ध दाखव. बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना पाहिजे. बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना जोरात म्हणा, पाहिजेच, भेटलंच पाहिजे. आपल्या हक्काचं आहे ते, आपल्या अधिकाराचं आहे साहेब. अरे बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना, बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना भेटलं. बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना भेटलं. बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना भेटलं. एक मिनिट, सभी लोग दोनों हाथ ऊपर करेंगे, दोनों हाथ ऊपर, दोनों हाथ ऊपर सभी, सगळे. हाँ हाँ, काही हरकत नहीं. दोनों हाथ ऊपर, बोलिए सभी लोग ताली के साथ. अरे जय भीम बोलो, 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 जय भीम बोलो. आओ सारे मिलके सब
जय भीम बोलो.
सगळ्यांना म्हणायचं आहे. विचार करता, बाबासाहेबाचं नाव घेतल्याशिवाय कोणालाच घरी जाऊ देणार नाही. 1500 रुपयाचा टप्पा कसे घेता दर महिन्याले? संविधानाच्या रूपात भेटते. बोलिए, हात ऊपर. अरे जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो. आओ सारे मिलके सब, जोर से, आओ सारे मिलके सब, आओ सारे मिलके सब. गीताचा शोध आहे. हा, हा. ती बौद्धांची इस्टेट सर, ती बौद्धांची इस्टेट, त्याशी फक्त बौद्धांचं नातं. अरे ती बौद्धांची इस्टेट, त्याशी फक्त बौद्धांचं नातं. बुद्धाला संपवणाऱ्या, बुद्धाला संपवणाऱ्या ब्राह्मणाचं काय आहे तिथं? हो. अरे ऐक रे माझ्या मनोज राजा, ऐक रे माझ्या मनोज राजा, तुझं रक्त पेटलं पाहिजे. अरे बुद्धाचा विहार महाबोधी, बुद्धाचा विहार महाबोधी, बुद्धाचा विहार महाबोधी बौद्धांना भेटलं.